हे दृश्य बीडची नाही तर धाराशिवची आहेत. राज्यभरात सध्या पावसाचा जोरदार तडाखा बसत असून मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात ढगफुटी सदृश पावसानं पिकांचं अतोनात नुकसान झालंय. शेतकऱ्यांच्या जमिनी अक्षरशः खरडवून गेल्यात. मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये रात्रीतून झालेल्या पावसानं झोडपलंय आणि या पावसामुळे मोठ्या प्रमाणात ओढ्यांना पूर आला असून अनेक गावांमधील घरांमध्ये पाणी शिरलंय. धाराशिव जिल्ह्यात बेफाम पाऊस झाला असून अनेक ठिकाणी रस्त्यांना नदीचं स्वरूप आलंय तर अनेक गावांचा संपर्क तुटलाय. चांदणी नदी आणि उल्फ नदीने रौद्ररूप धारण करून परांडा तालुक्यातील अनेक गावांना आपल्या कुशीत सामावून घेतलंय. या आलेल्या पुरात चावडी, शाळा, घरांमध्ये पाणी साचलंय. गावकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. घराघरात असणाऱ्या जीवनावश्यक वस्तू वाहून गेल्या. शेतकऱ्यांना आपल्या लेकरासारख्या सांभाळणाऱ्या गायी म्हशी मरण पावल्या. परांडा तालुक्यातील रुई, ढगपिंपरी, वडनेर देवगाव आणि वागेगव्हाण येथे दोनशे ते तीनशे महापुरात अडकलेल्या नागरिकांना हेलिकॉप्टर आणि बोटीच्या साहाय्यानं बचाव कार्य करून सुखरूप स्थळी हलवण्यात आले. काही नागरिकांनी स्वतःचा जीव वाचवण्यासाठी घराच्या छतावर आसरा घेतलाय. हातातोंडाशी आलेला घास वाहून गेलाय आणि एका रात्रीत होत्याचं नव्हतं झाल्यानं शेतकऱ्यांनी टाहोट फोडलाय.